शासन गप्प, शेतकरी रस्त्यावर. धान चुकाऱ्यांसाठी लाखांदुरात आमरण उपोषण. लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी लाखांदूर तालुक्यातील शेकडो शेतकरी एकवटले असून धान चुकारी तात्काळ जमा करावेत, धान खरेदीसाठी लिमिट वाढवावी, तसेच लाखांदूर येथील बांधकाम पूर्ण झालेल्या प्रशासकीय इमारतीचं तात्काळ लोकार्पण करावे या प्रमुख मागण्यांसाठी गुरुवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता छत्रपती शिवाजी चौक टी पॉइंट इथं आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना उबाठा तालुका अध्यक्ष विनोद ढोरे व रयत शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर राऊत यांनी केली आहे. यापूर्वी दिनांक दोन फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालयावर धडक देत तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले होते. मागण्या मान्य न झाल्यास पाच फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार हे उपोषण सुरू आहे. प्राप्त माहितीनुसार शेतकऱ्यांनी काढलेले धान आज तीन महिने उलटूनही शासनाकडून पैसे मिळालेले नाहीत. केंद्र व राज्य शासनानं जरी आधारभूत धान खरेदी मूल्य जाहीर करून पणन विभागामार्फत खरेदी सुरू केली असली तरी प्रत्यक्षात खरेदी प्रक्रिया अनेक अडचणींमध्ये अडकली आहे. कधी बारदाने अभावी, कधी गोदाम नसल्यामुळे तर कधी खरेदी लिमिट संपल्याच्या कारणावरून शेतकऱ्यांना खरेदी केंद्रावरून परत पाठवलं जात आहे. जिल्ह्यातील तब्बल त्र्याऐंशी हजार दोनशे सोळा शेतकऱ्यांचे एकतीस लाख सत्तावीस हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटल धान मोजणी होऊनही सुमारे सातशे चाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयांचे चुकारे गेल्या तीन महिन्यांपासून प्रलंबित आहेत. तसेच नोंदणी झालेल्या जवळपास अर्धा शेतकऱ्यांचं धान मागील दोन महिन्यांपासून खरेदी केंद्रावर लिमिट नसल्यामुळे पडून आहे. परिणामी शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. यासाठी आंदोलनकर्त्यांनी पुढील तीन मागण्या मांडल्या. जिल्ह्यातील शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावर मोजणी झालेल्या धानाचे तात्काळ चुकारे जमा करावेत. लिमिट अभावी रखडलेली धान खरेदी सुरू करण्यासाठी आधारभूत खरेदी केंद्रांना आवश्यक लिमिट उपलब्ध करून द्यावे. लाखांदूर येथील बांधकाम पूर्ण झालेल्या प्रशासकीय इमारतीचं तात्काळ लोकार्पण करावे. या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे शेतकरी बांधव आमरण उपोषणाला बसले असून शासन व पणन विभागाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला जातो आहे. शासनानं वेळीच दखल न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. साजन बोकडे, जिल्हा प्रतिनिधी, भंडारा.
उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
उपोषणाला बसल्यानंतर कोणत्याही प्रकारचे अधिकारी आमच्या उपोषण स्थळाला भेट दिलेली नाही आहे. माझा प्रश्न आहे महाराष्ट्र सरकारला की भंडारा जिल्ह्याचे एकूण सातशे चाळीस कोटी रुपये महाराष्ट्र सरकारकडे पणन महासंघाकडे थकीत आहेत आणि त्याच्यामध्ये चारशे पंचेचाळीस कोटी रुपये आजच्या तारखेला त्यांनी पाठवलेलं आहे. मग आजच्या तारखेला पाठवलं असल्यामुळे मग तीनशे कोटी रुपये महाराष्ट्र सरकारकडे थकीत आहेत. महाराष्ट्र सरकारकडे तीनशे कोटी रुपये थकीत आहेत आणि पंधरा तारखेपर्यंतचे ते पैसे मारत आहेत. मग तीनशे कोटी रुपये जे आपल्याकडे ते बॅलन्स ठेवत आहेत डी एम ओ ऑफिसला, पंधरा दिवस की एक महिना ते बॅलन्स ठेवत आहेत, तर मग तीनशे कोटी रुपयाचा डी एम ओ ऑफिसचे कर्मचारी किंवा डी एम ओ ऑफिस चालवणारा डी एम ओ जो आहे तो त्या पैशाचा व्याज शेतकऱ्यांना देणार आहे का? आणि त्या डी एम ओ ऑफिसवर अंकुश कुणाचा आहे तर महाराष्ट्र सरकारचा आहे. आणि महाराष्ट्र सरकारमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांचा उजवा हात डॉक्टर परिणय फुके साहेब आहेत. म्हणजे डॉक्टर परिणय फुके साहेबाच्या आशीर्वादानं शेतकऱ्यांचे तीनशे कोटी रुपयांचा व्याज खाण्याचा काम D M O office officer करत आहे आणि फुके साहेब करत आहेत. मग मला एक सांगा, एवढा अन्याय शेतकरी बांधवावरच का केला जात आहे? दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की अ ग्रेडच्या ज्या संस्था आहेत त्या अ ग्रेडच्या संस्थांना दहा दहा हजार क्विंटल धान्य खरेदीचा परवाना दिला जातो. मग क क गटाच्या आणि ब गटाच्या ज्या संस्था आहेत त्यांना दोन हजार दोन हजार ची लिमिट दिल्या जाते. याच्यामध्ये भेदभाव काय? म्हणजे अ ग्रेडच्या संस्थेमध्ये कोण धान नेतात आणि क ग्रेडच्या संस्थेमध्ये धान कोण नेतात? शेतकरीच नेतात ना. मग शेतकरी नेतात, मग शेतकऱ्यावर ह्या प्रकारे मन सन्माननीय महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारमध्ये असलेले सन्माननीय परिणय फुके साहेब एवढा अन्याय का करत आहेत? यांनी सखोलपणे पूर्णपणे विचार करायला पाहिजे असे माझी शासनाला ठणकावून आवाहन करतो आहे मी. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत की लिमिट तात्काळ वाढवून द्या. लिमिट जर तात्काळ वाढवून दिला नाही, कधी दोन महिन्यानं वाढवून वाढवून देणार आहात का? मग दोन महिने शेतकरी पडणार आहे का? दोन महिने शेतकरी का करणार आहे, का खाणार आहे? हं? आज शासनाची जे बिल्डिंग तयार झाली आहे, शासकीय इमारत, तिच्याकडे सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे, लोकार्पण सोहळा केलेला नाही आहे. ही काय पद्धत आहे का? अरे तुमच्या ज्यानं सरकार चालवणं जमत नसेल तर आम्हाला सांगा ना, आम्ही घर बसल्या सरकार चालवतो.
तर तुम्ही त्या सरकारला जे प्रशासकीय जे इमारत झालेली आहे आणि सरकारला तुम्ही ते अल्टिमेटम दिलेलं आहे सात दिवसाचा, जरी सात दिवसामध्ये त्याचं अनावरण झालेलं नाही तर तुम्ही एक एक जनतेच्या एक प्रतिनिधी म्हणून तुम्ही तुम्ही स्वतः जनतेला घेऊन तुम्ही लोकार्पण कराल का?
हो. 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 हो, शासनानं जर म्हटलं की आम्हाला आमच्याकडून लोकार्पण सोहळा होऊ शकत नाही, ते येत्या सात दिवसामध्ये जर त्यांनी लोकार्पण सोहळा केला नाही तर मी स्वतः संपूर्ण लाखांदूर तालुक्यातील गोरगरीब जनता, आम्ही शेतकरी सर्व लोक लोकार्पण सोहळा साजरा करू, कारण आम्ही आमच्या जनतेवर अन्याय अत्याचार होऊ देणार नाही. एवढा भयानक त्रास होत आहे की मर्यादेच्या बाहेर त्रास होत आहे, पण निद्रा अवस्थेत आपूच्या गोळ्या खाऊन झोपलेला सरकार जाणून जनता जनार्दन माईबापाकडला कसा त्रास होईल हे गृहीत धरून लोकार्पण सोहळा करू करून नाही राहिला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा भ्रष्टाचार आहे की लोकार्पण सोहळ्याला खर्च येईल दोन लाख रुपये आणि ते बजेटमध्ये खर्च करतील एक करोड रुपये. म्हणजे जिथे तिथे हे खाण्याचं काम करत आहेत. एक तर इकडे म्हणजे धान्य खरेदीमध्ये शेतकऱ्यांचा धानाचा पैसाही खात आहेत. मला एक सांगा, सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब एका बटनमध्ये किसान पी एम किसानचे पैसे संपूर्ण ऑल इंडियामध्ये पाठवतात. मग पणन महासंघाचे जे अधिकारी आहेत डी एम ओ, तीन महिने झोपला होता का? तीन महिने झोपला होता का? त्याच्याकडे रेकॉर्ड नाही आहे तर तो सुद्धा शेतकऱ्यांचे पैसे एका बटनमध्ये देऊ शकते ना. मग पंधरा दिवसाची लान कशाला?
तुम्हाला एक प्रश्न आहे माझा की त्यांच्या डी एम ऑफिसचं असं म्हणणं आहे का ज्या ज्या केंद्राने धान खरेदी केली त्यांचा आमचा हिशोब मिळतपर्यंत जे आता तुमच्या पंधरा किलोमीटर पैसे टाकलेले आहेत, बाकी उरलेले जे शेतकरी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे का ज्या केंद्र केंद्राने जे आपले धान्य खरेदी केले त्यांचा हिशोब मिळेपर्यंत आम्ही त्यांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकणार नाही.
हां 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 साहेब, मला एक सांगा, कोणतीही संस्था कोणतीही संस्था आपला रेकॉर्ड क्लिअर ठेवते, कारण संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना पत्र दिल्यानंतर त्या पत्राचा लेखाजोगा हा तोंडी होत नाही, लेखाजोगा हा पत्राद्वारे होत असते. मग संस्थावाले त्यांना कोणता हिशोब देणार आहेत? याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात खरबो रुपयाचा भ्रष्टाचार आहे आणि याच्यामध्ये दोनच व्यक्ती जबाबदार आहेत, एक डी एम ओ आणि दुसरा आहे डॉक्टर परिणय फुके साहेब, कारण ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्याचे उजवे हात आहेत आणि याला सर्वस्वी जबाबदार डॉक्टर परिणय फुके आहेत. हा माझा ठामपणे त्यांच्यावर आरोप आहे. आणि खरोखरच ते त्यांना जर म्हणणं असेल की हा आरोप चुकीचा आहे तर मी सन्माननीय फुके साहेबांना आव्हान करतो, सांगू इच्छितो की साहेब, शेतकऱ्यांच्या धान्य खरेदीच्या बाबतीत तुम्ही माझ्यासोबत चर्चा करा, माझ्यासोबत चर्चा करा, हा माझा ठाम आरोप आहे. कारण भंडारा गोंदिया जिल्हा हा सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे बाहेरच्या माणसाला, परिणय फुके हा भंडारा गोंदिया जिल्ह्याचा नाही आहे, परंतु याला हा दत्तक दिलेला आहे आणि हा व्यक्ती शेतकऱ्यांचा गळा पिळण्याचं काम करत आहे.
तो एक म्हण आहे ना मराठी भाषे भाषेमध्ये का तोंड दाबून मुसक्याचा मार, तो मुसक्याचा मार डॉक्टर परिणय फुके शेतकऱ्यांना देत आहे. यवन त्यांनाच नाही तर संबंधित धान्य खरेदीच्या ज्या संस्था आहेत त्यांना सुद्धा देत आहे. साहेब, कोणताही व्यक्ती प्रत्येक कागदपत्र हा क्लिअर ठेवते, परंतु तुम्हाला सांगतो उन्हाळी धान पिकाच्या वेळेसही तसाच केलेला आहे. उन्हाळी धान पिकाचे सुद्धा पैसे ह्या लोकांनी महिनाभर दिलेले नाही, महिनाभराचा व्याज ह्या लोकांनी खाल्लेला आहे. खरबो रुपया व्याज येते साहेब.
अ, थांबा. निश्चितच अ, लाखांदूर तालुक्याचे उद्योग गटाचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.